नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक रानभाजी बघणार आहोत, ती सर्वसामान्यांना कदाचित माहीत नसेल आणि यूट्यूबवरती पहिल्यांदा ही रेसिपी आपण अपलोड करीत आहे. तर त्या भाजीच्या शोधामध्ये आज आपण रानावनात निघालेलो आहे. विदर्भ म्हणजे जन्मभूमी आणि ज्या भागामध्ये आपण राहतो ती आपली कर्मभूमी. तर जी कर्मभूमी आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठल्या रानभाज्या आहेत, त्याचे काय वैशिष्ट्य आहे, त्याची माहिती तसेच इतर रेसिपी आपण या चॅनलमध्ये बघणार आहोत. कारण ज्या माध्यमातून मी रेसिपी आपल्यासमोर अपलोड करीत असते तर ते फक्त विदर्भातीलच मंडळी बघतात असं नाही, पूर्ण संपूर्ण भारतात नव्हे तर भारताच्या बाहेरही काही लोक रेसिपी बघत असतात. म्हणून आपण आपल्या भारताच्या ज्या खास रेसिपी आहे त्या भाज्यांबद्दलची माहिती आहे, रानभाज्या आहेत, आपले काही सण आहेत त्याबद्दलची माहिती आपल्या चॅनलवरती मी नेहमी अपलोड करीत असते आणि यापुढेही अपलोड करणार आहे. तर आज मस्त वातावरण आहे आणि इच्छा झाली का आज आपण रानावनात जावं, थोडीशी भटकंती करावी आणि ज्या आपल्याला रानभाज्या मिळतील त्या आणाव्या. तर बघा, आपल्याला ही रानभाजी दिसलेली आहे. याचं नाव आपल्याला माहीत असेल किंवा नसेल, तर ज्यावेळी सुरुवातीलाच रानभाजी महोत्सव झालेला आहे कल्याणला, तेव्हा ही भाजी प्रथम आम्हाला बघायला मिळालेली. नाही, भाजी आम्ही आधी बरेच वेळा रानावनात बघितली होती, पण ती खातात आणि नेमकी ती कशी बनवून खातात हे माहीत नव्हतं. परंतु ही भाजी आहे, रानभाजी आहे हे नक्की माहीत होतं. तर ज्यावेळी आम्ही रानभाजी महोत्सवमध्ये गेलो तिथं ही भाजी बघितली आणि आदिवासी महिलांकडून ही भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी जाणून घेतली. तेव्हा आता ही भाजी दिसलेली आहे तर आम्ही घेत आहोत. आता ही भाजी कशी बनवायची ते सविस्तर माहितीसह आपण या व्हिडिओत बघणार आहोत. या रानभाजीचं नाव आहे बडदा. कदाचित वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं असू शकतात. प्रामुख्याने कोकण, जव्हार, पालघर असे जे काही आदिवासी भाग आहेत, आदिवासी विभाग आहेत, तर तेथील लोकांना या भाजीबद्दल माहिती आहे आणि ते लोक ही भाजी खात असतात. तर बघा, आता आपल्याला या भाजीचे कोवळे कोवळे पानं तोडून घ्यायची आहेत. सध्या भाजी कोवळीच आहे. तर अशा प्रकारची ही भाजी आहे आणि ती आता मी मस्त साफ स्वच्छ करून घेतलेली आहे, म्हणजे मागून पुढून बघून साफ केलेली आहे, स्वच्छ धुवून काढलेली आहे आणि आता बारीक कापून घेत आहे. भाजीची रेसिपी खूप चविष्ट आहे, पौष्टिक आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. कारण आपल्याला माहीतच आहे, पावसाळी रानभाज्या म्हटलं म्हणजे अतिशय पौष्टिक, त्यामध्ये औषधी गुणधर्म भरपूर असतात. तर आपण 4-5 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे, 5-6 लसूण पाकळ्या, 1 वाटी तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. तर हे साहित्य आपल्याला ही भाजी बनवायला लागणार आहे. त्यानंतर आता आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये भाजी टाकलेली आहे.
भाजी खालची वर करायची आणि मस्त उकळून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर फक्त 1 मिनिट पाण्यामध्ये ठेवा, उकळत्या पाण्यात, आणि गॅस बंद करा. थोडा वेळ झाकण ठेवा भाजी थंड होईपर्यंत. हे कशासाठी, तर ही भाजी थोडीफार आपल्या घशाला, आपल्या जिभेला खवखवणारी आहे, त्यासाठी भाजी वाफवून घेणं आवश्यक आहे. तर भाजी वाफवतानाही तुम्ही यामध्ये चिंच किंवा आमसूल टाकून ही भाजी करू शकता. आता भाजी वाफवून झालेली आहे, आपण बाजूला थंड करायला ठेवलेली आहे. त्यानंतर फोडणीसाठी 1 ते 1.5 पळी तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं का जिरं, मोहरी, लसूण टाकायचं आहे. एखादा मिनिट लसूण भाजून झाल्यानंतर हिंग आणि हळद टाका आणि लाल मिरच्या टाका. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता, परंतु काही काही भाजीमध्ये लाल मिरच्या टाकल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल मिरच्या टाका किंवा जर लाल मिरच्या घरात नसतील तर हिरव्या मिरच्याही टाकू शकता किंवा लाल मिरची पावडरही टाकली तरी हरकत नाही. आता तुरीची डाळ टाकायची आहे आणि 1 ते 2 मिनिट मस्त या तेलामध्ये, या फोडणीमध्ये ही डाळ परतून घ्यायची आहे. बरेच वेळा कमेंटमध्ये विचारलं जाते का भाजी चवीला कशी आहे. कुठलीही नवीन भाजी बनवली, ती खाऊन बघितली आणि जर ती आवडली तरच रेसिपी अपलोड केली जाते. म्हणून मंडळी न घाबरता बिनधास्त तुम्ही अशा प्रकारच्या रेसिपी बनवत जा आणि खात जा. चवीला भन्नाट अशा ह्या रेसिपी आहे. अप्रतिम चव तर आहेच, त्याचबरोबर त्या खूप पौष्टिक आहे. तर आता आपण यामध्येच कोकम टाकलेलं आहे. थोडंसं झाकण ठेवून एखादी वाफ काढून घ्या, कारण भाजी आपण वाफवलेली आहे, ती शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तर डाळ नरम होईपर्यंत आधी आपण शिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मग पुढे भाजी टाकणार आहोत. तर भाजीतील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि डाळही आपली थोडीफार शिजलेली आहे. त्यानंतर भाजी टाकायची, व्यवस्थित मिक्स करायची, जेणेकरून जोही काही मसाला आपण घेतलेला आहे तो आपल्या भाजीला व्यवस्थित लागला पाहिजे. खूप सोपी आहे भाजी बनवणं. बऱ्याच रानभाज्या ज्या आहेत त्या खातात परंतु विकायला नसतात, तर त्या तुम्हाला फक्त काही प्रदर्शनं होतात रानभाज्यांचे, ते तेथे तुम्हाला बघायला मिळतील, त्याची ओळख होईल, त्याची माहिती मिळेल. परंतु जर तुम्ही कधी रानावनात गेल्या आणि तशा त्या भाज्या जर तुम्हाला दिसल्या तर त्या तुम्ही आणू शकता, बनवू शकता, गुगलवर सर्च करून त्याची माहिती गोळा करू शकता आणि बिनधास्त रेसिपी बनवून खाऊ शकता. तर लगभग रेसिपी तयार झालेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी विदर्भ स्पेशल पाककला आणि संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर घंटीवर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल आणि पुढील येणारे व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तुम्हाला त्याची माहिती मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ सहज बघू शकाल.
अशा प्रकारची झटपट आपली रेसिपी तयार झालेली आहे. चवीला तर अप्रतिम आहे. तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.